बुलढाणा जिल्ह्यातील देवगरजा येथील सहा माध्यमिक शाळांना दिली महापुरुषांची नावे. शिवसंग्राम सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेश इंगळे व देवगरजा तालुक्यातील सर्वच अधिकारी यांच्या प्रयत्नाला यश. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
शासनाच्या वतीने चार मराठी प्राथमिक शाळा, एक उर्दू व एक माध्यमिक शाळा चालवण्यात येते. या सर्व शाळांना थोर महापुरुषांची नावे देण्याची मागणी शिवसंग्रामचे तालुकाध्यक्ष राजेश इंगळे यांनी बावीस ऑगस्ट रोजी केली होती. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने चोवीस ऑगस्ट रोजी प्रशासकीय ठराव घेऊन सर्व शाळांची नावे बदलण्यास मान्यता देऊन शहरातील जनतेकडून लेखी स्वरूपात हरकती दाखल करण्यासाठी वर्तमानपत्राद्वारे जाहीर सूचना प्रसिद्ध केली होती. यात कोणतेही आक्षेप नोंदवला न गेल्याने सदर शाळांच्या नामकरणाचा प्रस्ताव मान्यतेसाठी शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्याकडे आठ नोव्हेंबरला पाठवला होता. त्यास सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी शिक्षण उपसंचालक सिद्धेश्वर काळुशे यांनी मान्यता दिली, अशी माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी अरुण मोकल यांनी दिली. या शाळांना पूर्वीचे नाव नगर परिषद शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे नामकरण छत्रपती श्री शिवाजी महाराज नगर परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय असे करण्यात आले. नगर परिषद मराठी प्राथमिक शाळा क्रमांक एक ला क्रांती ज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले प्राथमिक शाळा, क्रमांक दोन ला छत्रपती राजर्षी शाहू महाराज नगर परिषद मराठी प्राथमिक शाळा, क्रमांक तीन ला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर परिषद मराठी प्राथमिक शाळा, क्रमांक चार ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मराठी प्राथमिक शाळा, उर्दू प्राथमिक शाळेला फातिमा शेख याप्रमाणे नावे देण्याबाबत इंगळे यांनी मागणी केली होती. या सर्व शाळांच्या नामकरणाचा एकत्रित प्रस्ताव पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी, पंचायत समितीचे शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, माध्यमिक व शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्याकडे मान्यतेसाठी पाठवला होता. त्यास शिक्षण उपसंचालक काळुसे यांनी सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी महापुरुषांच्या नावाची मान्यता दिली. गट शिक्षणाधिकारी दादाराव मुसदवाले, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी बी आर खरात, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी प्रकाश मुकुंद यांनी वेळोवेळी तांत्रिक अडचणी दूर करून सदर प्रस्तावास मान्यता मिळवून आणण्यासाठी सहकार्य केल्याने अखेर देऊळगाव राजा शहरातील सहा शाळांना महापुरुषांची नावे मिळाली आहेत आणि आता या मराठी प्राथमिक शाळेच्या बोर्डवर आता महामानवांची नावे झळकणार हे निश्चित.